वायव्य मुंबई या लोकसभा मतदारसंघातील लढत राज्याचे लक्ष वेधून घेणारी ठरतीये, कारण या ठिकाणी वडिलांविरोधात मुलगा उभा ठाकलाय. गजानन कीर्तिकर विरुद्ध अमोल कीर्तिकर अशी ही लढत असणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून अमोल कीर्तिकर यांची उमेदवारी निश्चित झाली आहे, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून गजानन कीर्तिकर तिसऱ्यांदा खासदार होण्यासाठी मैदानात उतरणार आहेत. उमेदवारी निश्चित झाल्यानं अमोल कीर्तिकर यांच्याकडून संपर्क अभियान सुरू आहे, तर दुसरीकडे गजानन कीर्तिकर पुन्हा निवडणुकीच्या जुळवाजुळवीला लागले आहेत. याच मुद्द्यावरून आता शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी गजानन कीर्तिकर यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवलाय. हा विरोध करताना त्यांनी आपले चिरंजीव सिद्धेश कदम यांना उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. तसंच अमोल कीर्तिकर यांना उमेदवारी जाहीर झाली असली तरी त्यांच्या मागे सध्या कथित भ्रष्टाचाराप्रकरणी चौकशीचा ससेमिरा सुरू आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर कारवाईची टांगती तलवार त्यांच्यावर असणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.